हे हाय नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिले पाहिजे. मी श्रद्धा, Shraddha's vlog या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज ना इथे माझी जी ब्लाऊज आहे सगळे, तर मी हे जे पिलोचे कवर आहेत, परवा जे आणले मी पिलो, त्याचे जे प्लास्टिक हे कवर आहे त्याच्यामध्ये मी ते ब्लाऊज ठेवून देते. आधी मी असे ब्लाऊज प्लास्टिकच्या पिशव्यांमध्येच ठेवले आहे, कारण की ते चांगले राहतात, त्याच्यामुळे ह्या प्लास्टिकच्या कवरमध्ये असं ठेवून दिले. पण आता हे आहेत माझ्याकडे, तर म्हटलं ह्याचा यूज कशासाठी करावं, तर ह्याच्यामध्ये हे मी सगळे ब्लाऊज ठेवून देते, म्हणजे ते चांगले राहतील ना म्हणून. सिद्धिविनायक नमः, अष्टविनायक नमः. छान आहे हे कवर. श्री सिद्धिविनायक नमः, अष्टविनायक नमः, गणपती बाप्पा मोरया. पहिले तर मी लग्न झाल्यानंतरचे ब्लाऊज पाहूया. हे आहे हळदीच्या साडीवरचं ब्लाऊज, माझ्या पप्पांकडच्या माहेरकडच्या हळदीचं ब्लाऊज आहे हे. मी तेव्हा हे असे ठेव शिवले होते. मला असे ब्लाऊजचे हात बाही अजिबातच आवडत नाहीत, मला खूप असे इथंपर्यंत असे लागतात ब्लाऊजचे हात. सो तेव्हा असे ठेवले होते. हा हळदीचा आहे, हा लग्नाचा शालू, तर त्याला असा त्याला ऑलरेडी असा त्या ब्लाऊजच्या पिसाला ना असं हे होता, काय म्हणतात ते, डिझाईनच होती, त्यामुळे हे असा शिवला होता. आणि लग्नाचे ब्लाऊज तर माहिती आहेत गावाकडचे, असं नाही शिवायचं तसं नाही शिवायचं, तर हे ह्या पद्धतीने मी शिवले होते. आणि हे एवढीशे हात शिवले होते. मला आत्ता ते बिल बघितलं ना तरी बिलकुल आवडत नाही हे हात असे. आता इथं मी सगळे ब्लाऊज काढलेत ना, तर आधीचे लग्नातले जे ब्लाऊज आहेत ना, तर आता आठवणी जाग्या होत्या एक एक, आणि मला आपोआपच हसायला येते ह्या गोष्टीवरती. आता ही हळदीची साडी आहे ना, तर ती इकडची आहे, ह्यांच्या इकडची आहे. तर इतकी हेवी आहे ही साडी की बापरे, त्याचं ते पदर पण बसत नाही नीट. पण ब्लाऊज तर छान आहे, आणि मला आता हे ब्लाऊज येत नाहीत, त्यामुळे हे असेच पडून आहेत, पण मी ठेवलेत आठवण म्हणून.
हे आहे पप्पांकडच्या हळदीची साडी जी लग्नाच्या वेळेस आधी घालतो आपण, लग्न ज्याच्यावर होतं ते ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हे शालूचं आहे, शालू अशा कलरचाच आहे माझा. आणि हे त्यांच्याकडून हळदीची असते ना साडी, त्याचा आहे. तीन चार साड्या घेतात ते असं आहेत, खूप छोट. आणि हे एक असा तेव्हा शिवला होता की कुठल्याही साडीवर जाईल असा हा ब्लाऊज मी शिवला होता तेव्हा. पण आता हे माझे असे मोजूनच तीन चार, एखादं कुठे असं मिस झाला असेल, एखादं कुठं असं मिस झाला असेल ना तर तोच असा असेल छोट्या बाहीचा, नाहीतर मला फुल हाताचेच आवडतात ब्लाऊज. हे असे आहेत. हे एक वेल्वेट आहे ब्लाऊज, मला फार आवडतं हे. ह्याची साडी आता खूप वर्ष झाली घेतली, खूप वर्ष आधी घेतली आहे, म्हणजे चार पाच वर्ष तर आरामच झाले असतील याला. पण ब्लाऊज खूप छान आहे, त्याच्यामुळे मी हा टाकून नाही देते. साडी आता त्याची डल झाली. आणि मी काय करते ना, असं साड्या झाल्या माझ्या दोन तीन वेळा वापरून की मी माझ्या पप्पांकडे आता गावाला जाते ना चिपळूणला, तेव्हा मग मी तिकडे मम्मीकडे ठेवून येते. इथे मी जास्त काही गर्दी करतच नाही आहे. इथे असं जिथे राहते मी तिथे स्टोरेज भरपूर आहे, म्हणजे असं कपड्यांसाठी वगैरे खूप आहे. इथे माझं कपाट पण आहे. पण आहे ना, मी इथून माझे कपडे मला आता झालेत माझी घालून, मला आता इच्छा नाही आहे घालायचे कपडे जास्त तेच तेच कपडे. तर मग ते कपडे जे आहेत ना, जे यूज होणार नाहीत ते कपडे मग मी माझ्या पप्पांकडे जाऊन ठेवून येते. तिकडे आहे कपाट मोठे, तर मग मी तिकडेच ठेवून येते. माझी मम्मी पण वापरते मग. आता ना हे भाजी घेऊन आले आहेत. कलेजा फ्राय करायचा आहे आणि चिकन सुक्का करायचा आहे. तर आज बुधवार आहे, आम्ही खातो श्रावणमध्ये पण, त्याच्यामुळे आता मी ती भाजी करणार आहे. हे आता हातातलं काम आधी ठेवावं लागेल. दिसते ना मी तिथून. आज बुधवार आहे तर ह्यांनी भाजी आणली, तर भाजी करायची आता. चिकन सुक्का करायचा आहे आणि कलेजा फ्राय करायचा आहे आणि पेटा फ्राय त्याच्यातच करणार आहे मी. आणि आम आज बुधवार आहे, आम्ही श्रावणमध्ये पण खातो, फक्त सोमवारी पाळतो आम्ही, शनिवार पाळतो असं, तेव्हा खात नाही श्रावणमध्ये, आणि बाकीवर आम्ही खातो. असे बरेच जण असतील की फक्त सोमवार आणि शनिवार पाळत असेल, त्या त्याच्यातले आम्ही आहोत की सोमवार आणि शनिवार पाळतो. शनिवार तर आधीपासूनच पाळतो आम्ही, आणि सोमवार आम्ही श्रावणी सोमवार आहे म्हणून पाळतो, एरवी काही नाही असं.
हे खूप आधीचे ब्लाऊज आहेत, ते मी दाखवते आणि पुन्हा ठेवते. हे जे ब्लाऊज आहे ते माझ्या भावाच्या लग्नामध्ये कांजीवरम घेतली होती मी भावाच्या लग्नामध्ये. मे महिन्यात लग्न झालं त्याचं, तेव्हा कांजीवरम घेतलेली. त्याचा हा ब्लाऊज आहे. ब्लाऊज असा दिसतोय पण साडी खूप छान आहे ह्याच्यावरची. आणि हा जो ब्लाऊज आहे ना, तर हा ब्लाऊज पण छान आहे. आणि ही जी साडी आहे ना, तर ह्यांची मैत्रीण आहे एक, नागपूरला राहते ती. तर तिने इथं आल्यावरती मला साडी घेतली होती. तर त्याच्यावरचा हा, ही नेटची साडी होती, येलो कलरची आहे. तर त्याच्यावरती मी हा ब्लाऊज शिवला. खूप छान साडी घेतली होती तिने. आणि हा एक ब्लाऊज आहे, हा एक ब्लाऊज आहे. ह्याच्यावरची एवढी साडी हेवी आहे की डेंजर. आवडीनं मी घेतली साडी ती, पण मला बिलकुल नंतर नाही आवडली. त्यानंतर मी घातलीच नसेल अजिबात. हे जुने खूप ब्लाऊज आहेत, ही जुने आहेत. हे हे एक कुठे गेला? हा एक ब्लाऊज आहे, खूप भारी आहे हा ब्लाऊज. शेटी याला नाही अडकला. हा असा ब्लाऊज आहे, खूप भारी, मला आवडतं. पण आहे ना, ह्याला हे पूर्ण असं ह्याला मागे पण हुक नाही, पुढे पण हुक नाही आहे. इथे इथे बाजूला चेन आहे, इथे ही अशी ओपन करायची आणि मग ब्लाऊज वेअर करायचं. छान आहे पण. हा एक आहे ब्लाऊज, हा पण आहे. आणि ना आत्ता मी हल्ली ती माझी बारकी नणंद आहे, तर तिने मला सांगितलं मी जिथे ब्लाऊज टाकते ना तिथे शिव म्हणून, तर त्याच्यामुळे मग हे ब्लाऊज शिवलं. खूप भारी आहे, असं आहे, खूप भारी शिवते ती. हा असा एक शिवला आहे तिने. एक असा आहे, असं नाही, असं करतो तो म्हणून. आता दसऱ्याला जायचं आहे ना गावाला, दसऱ्याला जाऊ गावाला.
हम्म.
ही सगळी एकदा ब्लाऊज ना पाण्यातून काढायची. मेरी नैना मेरी कातिल मार ही डाले. एक हे माझं हा एक असा ब्लाऊज आहे, खूप छान आहे, शिवलाय, भारी आहे. जास्त हे लटकन आहे, खूप भारी दिसतं.
अगं म्हणायचं, अगं अपडेट द्यायचं, अपडेट भेटतात आम्हाला.
आणि सेम पीस असं पण शिवलंय, खूप भारी
हे बघ बाहेर आला.
अशा ह्या पद्धतीने. ही अजून साडी हे करायची, घडी मोडायची ह्याची. आता ही ओवशाला घालेन मी, गणपतीमध्ये माझा ओवसा असतो ना तेव्हा मी घालणार आहे. साडीचा ब्लाऊज आहे हा. ही साडी माझी छोटी नणंद आहे ना, तिने दिली. म्हणजे तिच्याकडे ना गावदेवीचं गोंधळ असतं, तर ते गोंधळामध्ये त्यांना बऱ्याचशा अशा साड्या मिळतात देवीसाठी, तर मग त्या घेतात ना, तर मग तिने मला ही घेतली होती साडी. तर तिचा हा ब्लाऊज आहे त्या साडीवरचा, तर मी आता ती ओवशाला हे करणार आहे.
स्टोरी ना ती फोटो पाठवणार.
गणपतीमध्ये माझा ओवसा आहे ना, तर त्याच्यामध्ये मी ही साडी वेअर करणार आहे. आता परवा पूजा आहे आमच्या घरी, खाली ह्यांच्या घरी आहे, एस एन डी टीला ह्यांचं घर आहे, तर तिथे पूजा आहे, सत्यनारायणची पूजा पंधरा ऑगस्टला आहे. तर ती म्हणजे हे जन्मल्यापासूनच त्यांच्या आईने त्यांच्या जन वाढदिवसाच्या दिवशी पूजा ठेवली, तर त्याच्यामुळे तर दरवर्षी पूजा असते त्यांच्या बड्डेला, तर ती पूजा आहे. त्यासाठी मी ग्रे कलरची साडी नेसणार आहे, ती कपाटात आहे, ती घालणार आहे, नेसणार आहे ती.
आता इथे मी Appe करते, तर पीठ मी रेडीमेड आणलं आहे, दुकानातून आणलं आहे. तर आता त्याच्यामध्ये एक चवीनुसार मीठ घालते आणि थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालायचं, कारण ते घट्टच असतं, त्याच्यामुळे थोडंसं अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि थोडंसं ते मिक्स करून घ्यायचं.
आता मी सुरुवातीला ना सुविचार मांडला की ज्ञान मिळवण्यासाठी नेहमी उत्सुक राहा. याचाच अर्थ असा आहे की नवीन गोष्ट शिकण्याची आणि आपले ज्ञान वाढवण्याची इच्छा सतत मनात ठेवली पाहिजे, कारण ज्ञानाची भूक तुम्हाला सतत नवीन गोष्ट शिकण्याचा प्रयत्न करत असते, शिकायला ती प्रवृत्त करत असते की नवीन कोणती गोष्ट शिकण्यासाठी असेल तर. आणि जेव्हा समोरच्याकडून ज्ञान घेतो ना, तेव्हा ती व्यक्ती छोटी असू दे किंवा मोठी असू दे, ज्ञान घेताना मनात कोणताही इगो नसला पाहिजे, कारण ज्ञान घेतल्याने अजून ज्ञान वाढते. इन फ्युचर आपल्याला आयुष्यात कोणत्याही वेळेला ते ज्ञान उपयोगी पडते. म्हणून बिनधास्त एखाद्याने आपल्याला काही चार गोष्टी सांगितल्या तर त्या ऐकून घ्यायच्या. ऐकून घ्यायला काही पैसे नाही पडत, त्याच्यामुळे आणि त्याचा तोटाही होत नाही, झालाच तर त्याचा फायदाच होतो. ते कधी उपयोगाला येईल ते आपल्याला पण माहीत नाही. सो त्याच्यामुळे आपण चार गोष्टी सांगत असेल समोरचा माणूस तर शांतपणे ऐकून घ्यायचं. तर त्यातली काही माणसं अशी पण असतात की आपण त्यांना समजून सांगण्यासाठी जातो चार गोष्टी, की बाबा थोडंसं समजून सांगितल्यानंतर ह्याच्यामध्ये आप चांगला फरक पडेल म्हणून आपण चांगल्या हेतूने जातो समोरच्याला समजवण्यासाठी, पण तो त्या इंटेन्शननी घेत नाही किंवा तो त्या विचाराने घेत नाही की आपला पुढे जाऊन काहीतरी फायदा होईल म्हणून. असा विचार करतो उलट की हा आपल्याला जरा जास्तच चार गोष्टी सांगते, ह्याला जास्तच कळतं असं होतं. पण त्यालाही समोरच्याला कळत नाही की समोरचा माणूस जर समजुतीने चार गोष्टी सांगत आहे, ज्ञान देत आहे तर ते घ्यावं म्हणून. तर इथं इथे मी ना ते पा जे बॅटर जे होतं ना ते त्याच्यात पाणी घालून आहे ना ते घाटून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता ह्या पॅनमध्ये, आप्याच्या पॅनमध्ये थोडं थोडंसं तेल टाकलं आहे आणि आता ते बॅटर जे आहे ते ते थोडं थोडं करून ते टाकते.
तोपर्यंत चटणीची तयारी. सो हे मी पलटलेत आणि हे असे मस्त झाले, छान झाले. आता आप्प्यासोबत मी चटणी करते, त्याच्यासाठी ही डाळ आणि तीन ते चार पाकळ्या लसूण घेते आणि तीन हिरवी मिरची आणि धुवून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर.
त्यामध्ये थोडंसं जिरं घालते, अर्धा चमचा, आणि थोडं मीठ आणि साखर. साखर घातल्यानंतर आहे ना चटणीमध्ये अप्रतिम चव येते. आणि आता ही मिक्सर करूया. आता ह्याला तडका देते मोहरी आणि कढीपत्त्याचा.
आता इथे मी जी चटणी केली त्याला मी तडका देते. तर त्याच्यामध्ये आता तेल टाकते. तेल गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मोहरी आणि फ्रेश असा कढीपत्ता, गॅलरीमध्ये जे आहे कुंडीमध्ये लावलेला कढीपत्ता तो टाकणार आहे, फ्रेश हिरवागार.
आता हे तेल गरम झाल्यानंतर ना कढीपत्ता टाकते. हा हिरवागार कढीपत्ता आहे कुंडीमधला. गॅलरीची जी कुंडी आहे तिथे मी मागच्या वेळेस तुम्हाला दाखवला होता, तो हा कढीपत्ता आहे हिरवागार. तो आता जरासा धुवून घेते. तेल तापलंय का हे ना, हे आता खाली उतरून त्याला
इथे मी चटणीला फोडणी दिली आहे. मध्येच माझ्या बहिणीचा कॉल आला होता, तो त्याच्यामुळे मग ते राहून गेलं. मी तिच्याशी बोलत होते तोपर्यंत मग मी चटणीला तडका दिला.
घेते.
आणि इथे Appe रेडी आहे, तर मी आता ते खायला घेते. आणि तुम्हालाही हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जास्तच झालं.
Till then bye. या सगळ्यांनी खायला.
ही आहे अशी प्लेट रेडी. या तुम्ही पण Appe खायला.